श्रावण सोमवार निमित्त आपण चला तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे देवो के देव महादेव शिवशंकर शंभो भोलेनाथ यांचे आपण सकाळी दर्शन घेऊया, कारण आज श्रावण मासारंभ सुरुवात झालेली आहे. हो का? दर्शन घ्यायच्या आधी पहिले आपण नंदीदेवाचे दर्शन घेऊ आणि आपण भोलेनाथांना जे काही मागायचे ते नंदीच्या कानामध्ये मागूया. आणि चला आता आपण थेट मंदिरात जाऊया. चला, शिवशंकर शंभो हर हर महादेव जय भोलेनाथ. हे भोईरवाडी येथील मंदिर आहे. तरी आपण आज दर्शनाची सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. पण श्रावण सोमवारमधला पहिला दिवस आहे. ओम नमो शिवाय महा असा बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आपण आता मुख्य गाभाऱ्यात दर्शनाला जाणार आहोत. इथे सकाळी थोडीशी आता लाईन आहे आणि आपण आता थेट मंदिरामध्ये दर्शनाला जाऊया. तर या, दर्शन घ्या. सर्व भक्तांना आज श्रावण सोमवार निमित्त भोलेनाथाचा लाईव्ह दर्शन आहे, तरी दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा. मला आवडल्यास सर्वांनी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, भोलेनाथाची मूर्ती आहे, सुंदर मूर्ती आहे. आणि आता आपण सकाळी सकाळी भक्तांची आता सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढे दिवसभर परत भक्तांची गर्दी चालू होईल. काही कारणास्तव व्हिडिओ मध्येच बंद पडला होता. तुम्हाला प्रथम निवांत असे सकाळचे दर्शन मंदिरातील देत आहे. तर सर्वांनी दर्शनाचा आपल्या चॅनलवर लाभ घ्यावा आणि भोलेनाथाला आज पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त तांदळाची मूठ अर्पण करावी. 5 वेळेस ओम नमो शिवाय हा मंत्र बोलून भोलेनाथाचरणी तांदळाची मुठी एक अर्पण करा आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या भोलेनाथाच्या चरणी तुम्ही मागू शकता. भोलेनाथ तुम्हाला नक्कीच तुमच्या संसारिक जीवनात यश देईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो शिवाय नमः.